नमस्कार आपले बुलढाणा मध्ये स्वागत आहे पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून बुलढाण्यात ख्रिश्चन समाज आक्रमक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला समाज सविस्तर उर्त बुलढाणा पादरीचा सैराट करेल त्याला पढळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून बुलढाण्यात आज ख्रिश्चन समाज आक्रमक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगृहविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे प्रसाद आज बुलढाणा येथे उमटले आहेत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला मोठ्या संख्येने ख्रिश्चन बांधव रस्त्यावर उतरले असून गोपीचंद पडळकर यांचे आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी मोर्चातील आंदोलकांनी केली आहे जिल्हा अधिकारी कार्यालयात हा मोर्चा धडकला जोपर्यंत आमदार गोपीचंद पडळकर आणि विरोधात कारवाई होणार नाही तोपर्यंत विभागीय स्तरावर आणि दिल्लीपर्यंत मोर्चे काढून असा इशारा ख्रिश्चन समाजाने दिला आहे गोपीचंद यांनी धर्मगुरूला लाख बक्षीस ठेवलेलं ला आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्यांना निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आहे काय आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले उद्या पण ते असं बोलू शकतात म्हणून त्यांना त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे